तर मॅडमच्या परवानगीशिवाय यांना नाकही खाजवता येत नाही, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. मदत हवी असेल तर दिल्ली पुढे कडकसिंग होऊन चालत नाही, असंही शिंदे म्हणाले.
अभिमान हरवलेत, दिल्लीत जातात, कठपुतली आहे. आता ज्यांना मॅडमच्या परवानगीशिवाय नाक खाजवायची पण परवानगी नाही इकडं, आता त्यांनी आमच्यावर आरोप करायचं, स्वाभिमानाची भाषा करायची. अरे आम्ही दिल्लीला जातो ना, दिल्लीला जातो, निधी आणतो. आता केंद्र सरकारने आम्हाला जे पैसे दिलेले आहेत मागितल्याशिवाय मिळत नाही ना, प्रयत्न करायला लागतो, पाठपुरावा करायला लागतो, कडकसिंग बनून चालत नाही. गेल्या 2.5 वर्षात मागच्या अहंकार, आपल्या अहंकारामुळे म्हणाले केंद्र सरकारने पैसे दिले नाही, पण का तुम्ही मागायला पाहिजे ना.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.